तसं जर चिंतन करत गेला तर आपल्या शरीराला अग्नीच दिला पाहिजे. काय दिलं पाहिजे? अग्नी. पण जर तुम्ही काशीला गेले भाऊ, डोंब्या घाटावर तीन लोकांना अग्नी देत नाही. किती लोकांना? तीन लोकांना. मी तीन लोक कोणते? तर हस्ती ही विसर्जन झाली पाहिजे. काय झाली पाहिजे? विसर्जन. आता काही लोक सांगायला तर ते म्हणजे बघा, ही गंगेत हस्ती विसर्जन केल्यापेक्षा घरापुढे खड्डा खोदा, काय करा, राख आणि हस्ती पुढे टाका, खड्ड्यात टाका आणि त्यावर काय लावा. मी झाड लावणाऱ्याच्या विरोधात नाही. म्हणून आजच्या चिंतनातून एकच विषय लक्षात ठेवा, आपल्याही अंतकाळाच्या वेळेला देवाचं नाव मुखात आहे. हे बाकी काय असं सगळ्यांना ज्ञात आहे, कल्पना आहे. आणि देवाचं नाव मुखात येण्यासाठी आतापासूनच सुरुवात करा. राम राम स्मरा आधी करा. मग जर तो सुखी झाला तर मला थोडा पुढे मुद्दा द्यायचा आहे, दहा पाच मिनिटं. सुखी झाला तर मग आता ह्या परिवाराने आयुष्यावर भजनच केलेलं आहे, नामस्मरण केलेलं आहे, सगळ्या गोष्टी घडलेल्या आहे. मग मृत्यूनंतर आज जर दोन वर्ष होत आहे ते श्राद्धादी कर्म करण्याची आवश्यकता काय आहे? एखाद्याला सहज शंका येऊ शकते, एखादा शंका घेऊ शकतो. याचे फक्त अनेक कारण शास्त्राने दिले, पण एक दोन सांगतो ऐका. पहिलं कारण असं आहे, आपल्या आई वडिलांबद्दल असलेली कृतज्ञता. कृतज्ञता काय आहे? कृतज्ञता हा मुलाचा धर्म आहे, पहिलं कारण. आणि दुसरं कारण, मुलाचा धर्म काय आहे? त्यांच्या अजून उत्तरगतीसाठी शास्त्राने दिलेले कर्म केले पाहिजे. मग आता श्राद्ध केलं पाहिजे. आता अनेक कारण आहे. मग मला सांगा, श्राद्धाचे असे अनेक नियम आहे. उदाहरणार्थ श्राद्ध तिथी आली, या डॉक्टर साहेब, श्राद्ध तिथी आली आणि श्राद्ध तिथी आल्यानंतर मध्ये अचानक काही घटना घडली, भावकीतलं कोणतरी गेलं, मग राहिलेलं श्राद्ध कधी करावं लागतं? तर पहिला क्रम आहे, राहिलेलं श्रा-, भावकीतलं असेल तर राहिलेलं श्राद्ध चौदाव्या दिवशी केलं तरी चालतं. राहिलेलं श्राद्ध विधिपात योगावर केलं तरी चालतं. राहिलेलं श्राद्ध वैधृती योगावर केलं तरी चालतं. राहिलेलं श्राद्ध द्वादशीला केलं तरी चालतं. राहिलेलं श्राद्ध चौदासला केलं तरी चालतं. राहिलेलं श्राद्ध अमावस्येला केलं तरी चालतं. आणि राहिलेलं श्राद्ध पडतिथीला, म्हणजे आज द्वितीय पुण्यस्मरण आज काय आहे? खरं नियमाने पडतिथी, राहिलेलं श्राद्ध पडतिथीला केलं तरी चालतं. विठाला
विठाला विठाला विठाला.
हो, म्हणून पुत्राचा जो धर्म आहे तो पाळत असताना मग शास्त्राने जे काही क्रिया दिल्या, आता याच्यामध्ये सहा गुण दिले बुवा. किती गुण दिले? सहा. मग कोणते दोन कर्म आहे, दोन संस्कार आहे आणि दोन मार्ग आहे. पहिले दोन कर्म सांगितले. पहिला आहे अवरोधी कर्म आणि दुसरा पहिला आहे आतुरितकाली कर्म आणि दुसरा आहे अवरोधी कर्म. एक आहे प्रेतावर संस्कार आणि एक आहे पितरांवरती संस्कार. आणि मार्ग मग दिले, एक देव मार्ग आणि एक सांगितलं यम मार्ग. मग आता हे जी कर्म आहे हे मुलाने करायचे. मग मुलाने का करायचे मृत्यूनंतर कर्म? तर त्याचं पहिलं कारण सांगतो. जेव्हा आपण स्मशानामध्ये प्रेत नेतो, बरोबर, आणि प्रेत नेल्यानंतर अग्नी दिल्यावर खांद्यावरती घागर घेतो. आता तसा जर चिंतन करत गेला तर आपल्या शरीराला अग्नीच दिला पाहिजे. काय दिलं पाहिजे? अग्नी. पण जर तुम्ही काशीला गेले भाऊ, डोंब्या घाटावर तीन लोकांना अग्नी देत नाही. किती लोकांना? तीन लोकांना. म्हणजे तीन लोक कोणते? लहान बालकाला अग्नी देत नाही. मग लहान बालक कोण? किती वयाचं? ज्याला दात आलेले नाही, ज्याचं नामकरण झालेलं नाही आणि त्याने अन्नप्राशन तो संस्कार झालेला नाही, त्याला अग्नी देत नाही. एक. दोन नंबर, तिथं संन्याशाला अग्नी देत नाही. संन्यासी ज्याला जटा असेल ना त्याला अग्नी देत नाही. आणि तीन नंबर, महारोग्याला अग्नी देत नाही. कुणाला? महारोगी. का? जर महारोग्याला अग्नी दिला तर त्याच्या रोगाचे विषाणू, तो विषारी वायू, तो कार्बन डायऑक्साईड इतरांना सुद्धा बाधित करू शकतो. म्हणून महारोग्याला सुद्धा जलसमाधी दिल्या जाते, अग्नी. पण सर्वसामान्य आपल्याला आपण अग्नीच दिला पाहिजे आणि देतात, अग्नीच देतात. आज तुम्ही म्हणाल काय बोलता महाराज, मानभाव संप्रदायामध्ये अग्नी देत नाही. दफन विधी दोन विधी ना, एक दहन विधी आणि एक आहे दफन विधी. मग मानभाव संप्रदायामध्ये दहन विधी नाही, दफन विधी नाही. दफन विधी जरी असला तरी दहनच विधी आहे. तुम्ही मला काय, दफन केल्यानंतर वरती नागिलीचे पानं ठेवतात आणि त्यावरती कापूर पेटवतात, म्हणजे काय करतात? अग्नी देतात. आता संन्याशाला अग्नी देत नाही, पण ज्याला जल समाधी दिली किंवा भूमीत समाधी दिली तरी सुद्धा तिथेही डोंब्या त्याच्या उजव्या पायाला जळत्या लाकडाने डाग देतो, त्याला अग्नी डाग म्हणतात. आणि खरा शब्द काय अंत्यसंस्काराचा? अहो हे जुने लोक काय म्हणजे अग्नी डाग किती वाजता दिला? आता अंत्यसंस्कार याला अग्नी डागच द्यावा लागतो. आता तो अग्नी देताना बी आईच्या प्रेताला पायाकून द्यावा लागतो आणि वडिलांच्या प्रेताला डाव्या खांद्यावर द्यावा लागतो. जेव्हा अग्नी दिला का मुलगा काय करतो? घागर फिरवतो, बरोबर आहे, घागर. मग घागर फिरवल्यानंतर तो तीनदा पाणी घेतो आणि उशाच्या बाजूला सोडतो की नाही? ते पाणी पाजणं नाही आहे, ती प्रतिज्ञा आहे. प्रतिज्ञा काय? तर प्रत्येक जणाला, कारण मनुष्य शरीर हे मोक्षाचं साधन आहे, हे मुक्तीचं साधन आहे, जन्म मरणाचा फेरा चुकवण्याचं साधन आहे. पण कदाचित मुलगा म्हणतो, बाबा माझ्यामुळे तुमची शक्तीहीन झाली, दहावा दरवाजा खोलला नाही, म्हणून मी प्रतिज्ञा करतो धर्मानं दिलेली कर्म तुमच्या मोक्षाकरता, पुढच्या गतीकरता मी सर्व यथासांग प्रयत्न करीन, पूर्ण करीन, मी प्रतिज्ञा करतो. म्हणून तो तीनदा पाणी सोडतो. विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल
विठाला विठाला. हो, आणि मग ती केलेली प्रतिज्ञा पूर्णत्वाला नेण्यासाठी मुलगा आई वडिलांच्या उद्धारासाठी जी कर्म सांगितली शास्त्राने ती कर्म करतो. पण त्या कर्मामध्ये आता अनेक भेसळी झाल्या. फक्त एकच सांगून आणि पुढे सांगतो भाऊ, ज्यादा नाही, आता वेळ गजर पुढे गेला. आता काही टायमाला काय तर काही शिकलेली माणसं तिकडं काही नाही पडशाल खाली. हां, काही माणसं आपल्याकडे येतात बुवा आणि ते सांगता हो आता अग्नी जर दिला तर हस्ती ही विसर्जन झाली पाहिजे. काय झाली पाहिजे? विसर्जन. आता काही लोक सांगायला तर ते म्हणते बघा ही गंगेत हस्ती विसर्जन केल्यापेक्षा घरापुढे खड्डा खोदा, काय करा, राख आणि हस्ती कुठे टाका, खड्ड्यात टाका आणि त्यावर काय लावा. मी झाड लावणाऱ्याच्या विरोधात नाहीये, मी म्हणतो एक नाही शंभर लावा, ते पण देशी लावा, विदेशी नका लावू, प्राणवायू देणारे लावा, पण हस्तीवर का? हस्ती ठेवता येत नाही त्याला अग्नी दिल्यानंतर. बरं अग्नी का दिला जातो त्याचे लई कारण एकच सांगू मला, एक सांगा, शरीर कोणा दिलं आपल्याला? एकच प्रमाणात सिद्ध करू आपण, प्रमाण तुमच्या पाहते सगळे. शरीर कोणी दिलं? देवी दिला. कोणी दिला? देवाने. मग आता ज्याची वस्तू घेतली काम झाल्यावर त्याची परत केली पाहिजे का नाही? म्हणून देवाचं मुख अग्नी आहे, देवाला द्यायचं असेल तर अग्नीत द्यावं लागतं, आणि हे शरीर देवाने आम्हाला दिलंय म्हणून त्याचं त्याला अर्पण करायचंय, म्हणून याला अग्नी द्यावा लागतो. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
शरीर ज्याचे त्याशी समर्पिले,
समर्पिले शरीर ज्याचे त्याचे समर्पिले समर्पिले.
दिली तिलांजली कुळनाम रूपाशी आणि शरीर ज्याचे त्याशी समर्पिले. मग अग्नी दिला ना तर हस्ती विसर्जन झाल्या पाहिजे. अन्न काही माणसं ते झाड लावणं ही पद्धत शास्त्रामध्ये नाही, आणि जर हस्ती राहिल्या तर त्याचा पुढचा मार्ग खोळंबत असतो. विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो. आणि त्यानंतरची जी कर्म सांगितली तर ती कर्म आहे श्राद्धादी कर्म. म्हणून आज आहे द्वितीय पडतिथी जरी असेल पण आज काय आहे श्राद्धाचे. श्राद्ध म्हणजे काय? श्राद्ध शब्दाचा अर्थ काय? तर व्याकरणामध्ये श्रद्ध नावाचा धातू आहे, श्रद्ध नावाच्या धातूपासून ज्या शब्दाची निर्मिती होते त्याचं नाव आहे श्राद्ध. श्राद्ध म्हणजे काय? किती मोठा मंडप दिला, किती डिजिटल लावले, कोण कीर्तन करायला, किती पक्वान्न बनवले, यापेक्षा ही क्रिया करताना किती श्रद्धेने केली त्याचं नाव आहे, इथं श्रद्धेने केलेली क्रिया त्याचं नाव आहे श्राद्ध. मग श्राद्ध केलं पाहिजे, हो केलं पाहिजे. का केलं पाहिजे? जोपर्यंत श्राद्ध होत नाही तोपर्यंत जीवाची प्रेत योनीतून सुट्टी होत नाही. तुम्ही मला काय बोलता महाराज, प्रेत योनी असते का? देऊ का वळीबा खात्री करून घेऊ का?
मग ज्ञान का
हा भाऊ, आता बाकी घरातले परिवारातले आले नाही त्यांच्यावाल्या, त्यांना विचारा, मागच्या वर्षी श्राद्ध आल्यानंतर आजीबाई मुलीच्या, सुनाच्या, नातीच्या किंवा परिवारात कोणाच्या तरी शंभर टक्के स्वप्नात ते आले असेल आणि स्वप्न जर आलं असेल तर शक्यतो त्यांनी जेवण मागितलं असेल, खात्री करून घ्या. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला
हो, कारण त्या प्रेतांना, प्रेत शरीराला फक्त अन्नाची गरज आहे. कशाची गरज आहे? अन्नाची. म्हणून ती स्वप्नामध्ये येतात. श्राद्ध जरी राहिली इतकंच नाही, तिथी जरी चुकली तिथी जरी चुकली तरी ते स्वप्नात येऊन आपल्या परिवाराकडे जेवण मागतात. विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.
हो, मग जोपर्यंत श्राद्ध होत नाही तोपर्यंत जीवाची प्रेत योनीतून सुट्टी होत नाही. बरं, एक मन सगळ्यांना माहिती, बाप दाखव नाही तर श्राद्ध कर. तुझा बाप जिवंत आहे मग श्राद्ध करण्याची गरज नाही, पण बाप गेला असेल तर श्राद्ध करावं लागेल. एखादा मला समजा नाही केलं तर शास्त्र म्हणतं तुझ्यासारखा मूर्ख तू श्लोक ऐका, श्राद्धं पुरुषान ददती न दैवतानि चर्चिताः सौहृद मित्र न लभते तमुर मुडचेचा. तो मुलगा मूर्ख आहे म्हटलंय. जो आई वडिलांचं श्राद्ध करत नाही त्याला काय म्हटलेलं आहे? मूर्ख. जो हिंदू धर्मात जन्माले देवदेवतांना मानत नाही तमुर मुडचेचा तो मुलगा मूर्ख आहे. आणि ज्याला चांगल्या विचाराचे मित्र बनवता येत नाही, कोणाशी मैत्री करतो तमुर मुडचेचा तो मुलगा मूर्ख आहे. म्हणून श्राद्ध केलं पाहिजे. आणि नाही श्राद्ध केलं तर पितर अधपतना जाती आणि शाप देते अतिक्रोधे. पितरांचं अधपतन होतं आणि अधपतन झालं का ते नाराज होतात आणि शाप देतात. मग आपले पितर नाराज आहे का संतुष्ट आहे, दोन तीन लक्षणं सांगतो पुढे चालतो. मला एक सांगा, रात्री झोपल्याबरोबर जर तुम्हाला निवांत झोप लागत नसेल त्याने समजून घ्यावं माझे पितर नाराज आहे. सर, पितर नाराज जर असेल ना ती निवांत झोप लागू देत नाही. दोन नंबर, एखाद्या व्यक्तीला मध्यरात्री तहान लागत असेल, त्याचा घसा कोरडा पडत असेल आणि ती व्यक्ती मध्यरात्री उठून जर पाणी पित असेल त्याने समजून घ्यावं माझ्या पितरांना पाण्याची गरज आहे, तहानलेले आहेत, त्याला पाण्याची गरज आहे. आणि ज्याला अशी तहान लागते ना त्यानं उपाय पण सांगून जातो. दुसऱ्या दिवशी दहा ते बारा या दरम्यान, दहाच्या आत नाही, दहा ते बारा पिंपळ किंवा वट वृक्षाला एक ग्लास दूध टाका, एक ग्लास पाणी टाका, तहान लागायची बंद होईल. मग पिंपळ किंवा वृक्षाला किंवा वटवृक्षालाच का? त्याची कारणं सांगतो. तीन वृक्ष पितृतुल्य आहे, तीन जलचर पितृतुल्य आहे, तीन पक्षी पितृतुल्य आहे आणि तीन प्राणी पितृतुल्य आहे. कुत्रा पितृतुल्य, गाय पितृतुल्य, हत्ती पितृतुल्य, वटवृक्ष पितृतुल्य, पिंपळ वृक्ष पितृतुल्य, बेल वृक्ष पितृतुल्य, मासा पितृतुल्य, कासव पितृतुल्य, ऐका, आणि सर्प पितृतुल्य, बरं कावळा पितृतुल्य, राजहंस पितृतुल्य, गरुड पितृतुल्य. एखादा वृक्षप्रेमी असेल तो वट पिंपळ या वृक्षाची सेवा करत असेल तरी ती पितरांची सेवा आहे. विठाला विठाला
विठाला विठाला
हो, चला जेवणाला बसल्यानंतर परिवार इतर वेळा खूप चांगला राहतो बरं का, इतर वेळा चांगला, पण जेवणाला बसले का प्रश्न उत्तर तयार होतात. जेवणाला बसले का ताटामध्ये केश येतो, कायम केश दिसतो, त्याने समजून घ्यावं ते पितर भुकेलेले आहे. पितर भुकेले असले तर आपल्याला ते सोयीनं जेवण करू देत, आणि केलं बळजबरीनं जेवण तरी पितर सर नाराज असेल तर खालेलं पचू देत नाही, ॲसिडिटी होते. विठाला विठाला. हो, चला अशी अनेक कारणे मग ते नाराज नाही, आणि ते जर नाराज झाले तर मग शाप देतात. आहा कटकटा करती तयाचे पितर आणि वंशी दुराचार पुत्र झाला. मग आला पितृदोष. मग पितृदोषाला किती कारण आहे? आता सत्तावन्न इतके काय सांगू, आता गजाळ लय पुढे गेलं. विठाला विठाला. हो, चला एखादा मुद्दा मांडतो. आज कोण वार आहे भाऊ?
बुधवार.
बुधवार. समजा आज रात्री बुवा, आज रात्री साडेबारा वाजता कुठल्या तरी गावचं एखादं म्हातारं मेलं. किती वाजता? साडेबारा वाजता. जाईलच, येईलच तारीख तुम्ही, कारण आपल्याला गेलं का पहिला फोन राहतो लोकांचा. हा ऐका, गेलं शंभर वर्षाचं म्हातारं गेलं साडेबारा वाजता. कोण वार आज? बुधवार. मग साडेबारा वाजता गेल्यावर भाऊ त्याचा गुरुवार धरला पाहिजे का बुधवार? साडेबाराला गेलं बरं कधी, किती कोणतं झालं पाहिजे आबा? गुरुवार. गणित चुकलं. रात्री बारा वाजता इंग्रजांचा गजाळ बदलाचा, आपली तारीख नाही, आपला वार नाही बदलात, तिथी नाही बदलात. आता आपला नियम असा आहे, आठ प्रहराचा दिवस आहे. किती? आठ प्रहर, बरोबर आहे की नाही? किती प्रहर आहे? तीन तासाचा एक प्रहर. हा, आणि आठ प्रहराचा काय आहे दिवस? रात्रीचे चार प्रहर आणि दिवसाचे चार प्रहर. मग तुम्हाला एक प्रमाण देतो, दोन प्रहर रात्र नाही, सॉरी, रोहिणी नक्षत्र, दोन प्रहर रात्र आणि माया घाली अस्त्र रक्षपाळा. दोन प्रहर म्हणजे रात्री बाराची वेळ आहे, भगवान जन्माला आले. तो प्रहर कितवा आहे रात्री? दुसरा आहे. अजून दोन प्रहर शिल्लक आहे. पण तुम्ही गुरुवार धरल्यामुळं त्याचा दावा अकराव्या दिवशी, तेरावा चौदाव्या दिवशी, महिना एकतीसव्या दिवशी आणि श्राद्ध आणखीन त्याच्या पुढं, म्हणजे त्याच्या तिथी चुकल्या. आणि तिथी चुकल्यामुळे लक्षात ठेवा, आपल्या पितर आपल्याकडं तिथीला महत्व आहे, तिथीचा उल्लेख करावा लागतो. आता समजा पूजा ज्यांनी केली, आता आज केली का नाही केली, पण ज्या दिवशी केली त्या दिवशी ब्राह्मणाने काय केलं पहिलं ऐका, पहिलं सांगितलं. आता हा नियम आहे, कुठं पूजा करतोय, कोणत्या गोत्रात करतोय, कोणत्या कुळात करतोय, कुणाच्या उद्देशाने करतोय, तेवढी लांबलचक यादी. ब्राह्मण सुरुवात करतो, जंबूदीपे, भरतखंडे, गोदावरे, उत्तर तटे, कलियुगे, प्रथमचरणे, अश्विन, आता कार्तिक मासे, शुद्ध प्रति शुद्ध प्रतिपदे, हे सगळं उल्लेख. मग तुमचं गोत्र पवार गोत्र, त्याचे तुमचं गोत्र जे असेल ते, मग फकीर बाबाचे वडील फकीर बाबा, मग हे सगळ्याचा उल्लेख करावा लागतो, तेव्हा ते प्राप्त होतं. मग कोणती तिथी? तर आज आहे कार्तिक शुद्ध प्रतिपदा, या तिथीचा उल्लेख करावा लागतो. वाराचा नाही, गुरुवारचा नाही आणि आजच्या तारखेचा नाही. विठाला
ढाला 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 ढाला
हो. आणि जर मग आपण जर त्याचा जर उद्याचा गुरुवार धरला भाऊ, सगळं चुकत ते उपोषी आला पितृदोष. विठाला विठाला.
ढाला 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 ढाला
हो, जाऊ दे, जादा नाही, मी एकच मुद्दा, पितृदोष कसा येतो डॉक्टर साहेब? म्हणजे तुमचं नाही, फक्त बोलण्याकरता बरं का, सगळे विचारण्यासाठी त्यात तुम्ही सांगू शकता म्हणून बोलतो मी, तुमचं नाही बोलत पण कळण्यासाठी. मला एक सांगा, तुमच्या पंजोबांचं नाव काय होतं? दोन. बरं, त्यांना किती भाऊ होते? तीन. बरं, त्यापैकी दोघांचा विस्तार वाढला. तुमच्याशी बोलतोय मी, दोघांचा विस्तार वाढला, तुमचा बी तेच आहे बरं का, हे मांडवडकर, तुमचं बी एक असंच मी सांगतो तसंच होईल. विठाला विठाला.
ढाला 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 ढाला
हो, तुमचा तर मोठा परिवार असेल तो चार पाच, त्यापैकी एकाचा वाढेल नाही विस्तार. विठाला विठाला.
ढाला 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 ढाला
हो, समजा तीन पैकी दोघांचा विस्तार वाढला, एकाचा विस्तार वाढला नाही. मग ज्याचा विस्तार वाढला नाही त्याचा इस्टेट वारस हक्काने कोणाकडे आलं भाऊ? दोन्ही पंजोबाकडे. डॉक्टर साहेब बरोबर आहे भाऊ, दोन पंजोबा. पंजोबा गेले, वारस हक्क कोणाकडे आला? आजोबाकडे आला. आजोबा गेले, वारस हक्क वडिलांकडे आला. आणि वडील गेल्यानंतर ते इस्टेट वारस हक्कानं कोणाकडे आलं? आपल्याकडे आलं. मग आता मला सांगा, वडील वारल्यानंतर आपण पिंडदान करताना कोणाच्या नावाने करतो? वडिलांच्या, बरोबर, आजोबाच्या, पंजोबाच्या. पण ज्याचं इस्टेट खातो त्याचं नावही माहिती नाही, त्याचं काय? त्याचं काय? तुम्हाला जरी त्याचं नाव माहिती नाही, पण त्याला माहिती माझा वंश पुढे चालू आहे आणि तो तुमच्याकडून इच्छा करतो. स्वये करावे पितृतर्पण, यांनी तर्पण करावं, श्राद्ध करावं, माझी आठवण करावी, ही त्याची इच्छा आहे. कुणाची इच्छा आहे? त्याची इच्छा आहे. पण आपल्याला त्याच्याबद्दल काहीच माहिती नाही आहे. मग ते तीन पिढ्या वाट पाहतं. किती पिढ्या? तीन पाहतं. आणि मग त्याचं इस्टेट आपण वापरतो. आता पुढं ऐका, पूर्वजांचं नुसतं इस्टेट नाही तर त्यांचे रोग सुद्धा घ्यावे लागतात. काय घ्यावे लागतात? रोग. रोग नाही, गुण सुद्धा घ्यावे लागतात, त्यांचे रूप सुद्धा घ्यावं लागतं. मला सांगा, आता डॉक्टर साहेब बसलेलेचे, जर एखाद्या व्यक्तीला शुगर झाली आणि ते तुमच्याकडे आलं, तुम्ही पहिले विचारता त्याला, यापूर्वी तुमच्या घरात कुणाला होती? तो म्हणतो आजोबाला होती. मग इस्टेट घेतलं ना, शुगर फ्री आहे त्याच्यावर. कळालं का? आता एखाद्याला आस्थमा आहे, आस्थमा दमा दमा कुणाला? पंजोबाला होता. इस्टेट घेतला ना, मग दमा घ्यावा लागेल हो. मला सांगा, टक्कल कोणाला आवडत? नोकरी खाली मान घालू आहे त्याला काय विचार करतो? तुला पाहून नाही बोललो मी, ते नेहमीच बोलतो. ज्यांनी पहिलं ऐकलं असेल त्याला माहिती मी नेहमी बोलतो. असं आवडतं का? नाही आवडत. पण इस्टेट घेतल्यामुळे त्यांचं टक्कलही घ्यावं लागतं. इस्टेट घेतलं ना, खातो ना, टक्कल घ्यावं लागतं. मला सांग, काळा रंग कोणाला आवडतो? अहो इस्टेट घेतल्यावर रंगही घ्यावा लागतो. विचारला हवे.
ढाला ढाला विठ्ठल
हो, मग ते तीन वर्ष वाट पाहतात. तीन वर्षामध्ये जर नाही आठवण केली तिसऱ्या पिढीत जन्माला येतं आणि अख्ख्या परिवाराला ते त्रास देतो. अख्खा परिवार एका बाजूला आणि ती एकट्याच एका बाजूला, त्याचं आणि त्या परिवाराचं मेळच मिळत नाही, कधीच मेळ मिळत नाही बरं का. आणि त्याच्या वाट्याला आलेली इस्टेट त्याला तिरपा काप असतो. नाला गेला असेल, नदी गेली असेल आणि त्या शेतामध्ये न लावता जुना पिंपळाचं झाड असेल. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, आला पितृदोष. आणि श्राद्धादी कर्म नाही केलं तरी पितृदोष येतो, त्यांची गती थांबते. म्हणून मुलाला श्राद्धादी कर्म करावं लागतं. मग मृत्यू लोकातून यम लोकात जाण्यासाठी बारा दिवस लागतात. म्हणून साडेपाच नाही साडे अकरा नाही वर्ष श्राद्धच करावं लागतो. मुक्काम लागतात गा नगर लागतात सोळा, मुक्काम लागतात बारा. पहिला मुक्काम आहे सतराव्या दिवशी. पहिल्या मुक्कामाचं गाव आहे सोमपूर नावाचं नगर. एक शेवटची शंका दूर करतो, सेवा संपवतो. मला एक सांगा, तुम्ही म्हणाला आता पवार परिवारानं पिंडदान इथं केलं आणि ती व्यक्ती कुठे आहे काय आहे माहिती नाही, मग इथं केलेलं त्याला कसं मिळतं? डॉक्टर साहेब, तुमची ऑनलाईन प्रक्रिया आत्ता चालू झाली. ही आमची शास्त्राती ऑनलाईन प्रक्रिया पूर्वीचीच आहे. उदाहरण सांगू तुम्हाला. मला सांगा, एखादी माय गरोदर आहे, सात महिन्याचा गर्भ आहे, जर बाळाला भूक लागली अन्न कसं देता? बाळाला तहान लागली पाणी कसं देता? बाळाला ऑक्सिजन, आई जो ऑक्सिजन घेते त्यापैकी पन्नास टक्के ऑक्सिजन गर्भाला देत असते. म्हणून असं म्हणतात, जोपर्यंत जन्म झाल्यावर बुवा बालक बाहेरचा ऑक्सिजन घेत नाही तोपर्यंत त्याचा नाळ खांडता येत नाही. अगोदर जर नाळ खांडला तर बाळाचा प्राण जातो. का? तर आईच्या ऑक्सिजनशी त्याचा संबंध आहे. जर आईची तृप्ती झाली गर्भाची तृप्ती होते. तसं इथं पितर जेवला का त्याची तृप्ती होते. कळालं? एक. दोन नंबर, तुम्ही इथं बसलात, तुमचे मित्र मुंबईला आहे, त्यांनी कॉल केला, मित्रा दहा हजाराची गरज आहे. तुम्ही फक्त मोबाईल काढला आणि सहा सेकंदात पैसे गेले की नाही? जर यंत्राच्या साहाय्यानं सहा सेकंदात इथून पैसे मुंबईला जातात, तर श्रद्धेने मंत्राच्या साहाय्यानं इथं दिलेलं त्याला का पोचू नये? जेवढं सामर्थ्य यंत्रात आहे तेवढं सामर्थ्य मंत्रामध्ये सुद्धा आहे. म्हणून श्रद्धेने केलेली क्रिया त्याचं नाव आहे श्राद्ध. म्हणून मातृ ऋणातून उत्तीर्ण व्हावी. आपल्यावर आईचे अनंत उपकार आहेत, अनंत ऋण आहेत, पण काही कारणास्तव जर काही कार्यक्रम नाही करता आला, पण काही अंशी ऋणातून उत्तीर्ण होण्यासाठी दुसऱ्या वर्षी का होईना मुलांनी केलेलं श्राद्धादी कर्म. विठोबा
जय जय विठोबा रखुमाई, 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 विठोबा
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.